हे केलंय.
राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आमची शेवटची गव्हाची पेरणी आहे, तर ती चालू केली. आम्ही कशाना पेरतोय? नांगराना पेरतोय. नांगरा म्हणजे आऊ धरलं मी आणि माग ॐकार समृद्धीची आई माग पेरते तासाना. तर आता या पा एवढं वावर पेरून झालं आहे, जवळजवळ एक तास झालं आऊ धरून. आणि मग इथं मागं बैल उभे केलेत. मग आता पेरायचे आता पुन्हा. तर आता पेरायला करू सुरुवात. आणि मग आमची पेरणी म्हणजे ती नांगरानंच राहते. कसं नांगराचं गहू राहतात ना, हे खाली खोलवर जातात आणि मग बरोबर उतरत आहेत ओलीला, म्हणजे गहू लागत आहेत खाली. आणि समजा ठोकून गहू दिलं तर मग ते ओलीला खाली पूर्ण ओलीला लागत नाही आणि गहू फेल जातात, उतरत नाही. तर <clears throat> त्याच्यामुळं आम्ही यांना पेरतोय नांगराना. आणि पाबार ना पेरत नाही, कारण वावरामध्ये ढेकळा निघाल्यात, ते वावर कडकला आहे, त्याच्यामुळं ढेकळा निघाला तर मग ते जमत नाही, पाबार नाही. तर इथं आपले बैल ते हे बैल आपले मागे दाखवले होते. आता करायचे पेरायला सुरुवात. तर आता पेरणी करतो. आणि इथं हे पहा गहू, आमचा गहू नाही का मित्रांनो, गव्हाचं नाव कल्याण सोने, जुना जुना वाण आहे एकदम कल्याण सोन्याचा. तर आता गहू पण <laughs> दाखवितो. हे असे राहतात म्हणजे कोरडवाहू कोरडवाहू गहू. हे पहा मित्रांनो, असे असे गहू आहेत. हे पहा, दिसत आहेत का नाही? हे पहा, अशा प्रकारचे गहू आहेत. हे लय जुनं वाणे. आम्ही गहू हे पेरणीचं गहू कधी विकत घेतच नाही, कारण प्रत्येक वर्षी पेरतोय, त्याच्यामुळं मग ते गहू तसंच ठेवते पुढच्या वर्षाला. काही त्याला किडा काही लागत नाही, व्यवस्थित ठेवतो निंबाऱ्याचा पाला घालून, त्याच्यामुळं किडा नाही लागत. किडा म्हणजे काय, सोंड्या लागतो ना गावाला, तो सोंड्या नाही लागत. राहू दे उभा. तर आता करू पेरणीला सुरुवात. आता करतो पेरणीला सुरुवात मित्रांनो.
हौशा हौशा चल वजव हो वजव चला. आणि वालही पेरायचा होता याच्यामध्ये, पर ते वांद्रा ठेवीतच नाही, नाही तर वाल एकदम चांगला येतोय. वांद्रा म्हणजे वाल उगवायला सुरुवात झाली का लगेच खाऊन टाकतात. आणि एक हरभराही चांगला येतोय, ते हरभरायचं आहे तसंच राखणी केली, दिवसभर राखणी केली हरभऱ्याची वालाची, तरी ते वांद्रं राहते ते दिवसा आणि रानडुकरं राहते ते रात्रीची. मग त्याच्यामुळं एकही जमत नाही. दिवसभर समजा राखणी केली आणि रात्रीची हे रानडुकरं आली तर काय ठेवीत नाही मित्रांनो. तर त्याच्यामुळं मग आम्ही आता जवळजवळ 4-5 वर्ष झालं इथं वाल पेरीतच नाही आणि हरभरा पण पेरीत नाही इथं, कारण ते पेरल्याचा उपयोगच होत नाही. एवढा मोल्या महागाचा बी घ्यायचा. आता पुढं चल पुढं तर हरभऱ्याचं बियाणं जात आहे 700-800 रुपये पायली आणि वालाचा पण 700-800 रुपये पायली आहे. त्याच्यामुळं मग ते उपयोगच होत नाही एवढे मोला महागाचा बी घेऊन. आणि मग गहू कसा बरा येतोय आणि वरून ते किती राखणी केली ना हे वांदर त्याच्यातून पळालं का गहू डायरेक्ट मोडून जातोय. आणि रानडुकराली अडचण भरपूर, त्या वरून गावात भरपूर आहे तणतण, त्याच्यामुळे त्या रानडुकरा तिथंच लपून बसत यात. नांगर चांगला लावतोय, वल भरपूर आहे भाऊ वावराला, वलीचा काय ताण नाही, वल भरपूर आहे, लोखंडी नांगर आहे त्याच्यामुळं काय टेन्शनच नाही. कल्याण सोना गहू म्हणजे आमचा, मला आठवत नाही तेव्हापासून कल्याण सोनाच गहू आहे. तो म्हणजे कसा जुना वाण आहे एकदम पूर्वीचा. आणि हे दुसरा नवीन गहू निघाला ते याला ह्या गावात पाणी आणि खत असल्याशिवाय काय पीक येत नाही. आणि हा गहू मळायलाही चांगला राहतो, खळ्यावर पात धरून बैल जरी फिरवले तरी मळून निघतोय, बनग्या काय राहत नाही. आणि तसं ते दुसरा गहू ह्या पिशवीचा भेटतो विकत सुधारित वाण, ते गहू मळतही नाही, त्याच्यामुळं मग हाच गहू आम्ही करतोय. हौशा भविष्य हो चालू ना.
हां.
हे समृद्धीची आई मागं पण पेरते. ज्याचं नाव गेलं त्याला त्याच्या मोबाईल फिरव. आणि ओमकार फिरतोय तिकडून त्याच्या फिरव. ओमकार खिशात हात घालून फिरतोय. एकदम लवकर धरलाय आहोत आज. ऊन जास्त होतोय त्याच्यामुळे लवकर धरलाय आहोत. 8 वाजताच झोपला होता सकाळी, आता वार 9 वाजलेत, 8 वाजताच झोपला होता. आता एवढं जेवढं होईल 11 वाजेपर्यंत तेवढं पेरूनच घ्यायचं, लगेच फळी घालून टाकायची. कारण फळी नाही घातली का आपलं वावर ह्या वाळून जात आहे, ओल उडून जाते. मग त्याच्यामुळं लगेच फळी घालून टाकायची. एवढा पेरून झाला का 11 वाजेपर्यंत, म्हणजे किती पेरत हो हो रहो, जेवढा होईल तेवढा होईल. वा चला हो. बेरकड खेकडी ह्या एकदम नितळ पाणी इथं. ऊन नाही ना तर ओमकारना लगेच आंघोळ करायला सुरुवात केली असती. ऊन नाही ना अजून, थंडी आहे त्याच्यामुळं. हे समृद्धी सापडतात का खेकडा? खेकडे सापडतात का?
हा.
हा, ह्या इथं नाही त्यांनी खेकडे पहिले असतील इथं दगडा उसाकल्या का. दमलाय काय काल? हे पाणी वाहत आहे अजून ओढ्याचा. नांगराचा तास घालून पाणी दिलाय काढून विहिरीमध्ये. हे एकदम निसर्गरम्य वातावरण आहे आज. हे ह्या पहा मित्रांनो, ह्या झाडांवर वांदर बसतात. मागाशी नाही का तुम्हाला सांगितलं, तर ह्या झाडांवर वांदर बसतात. त्याच्यामुळं काही हुसाकता येत नाही. किती हुसाकले तर ते पुन्हा खाली येतात. गावामध्ये हरभरा फिरलो काय ठेवीत नाही. तर हे उंच उंच झाड आहेत, कारण वावराच्या शेजारीचे तिथं झाड हे. चला मित्रांनो, मग व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. थांबूया इथंच मित्रांनो, धन्यवाद.